अनेकदा मोडतोड झालेला अहिल्यानगर जिल्ह्यातील मतदारसंघ म्हणजे राहुरी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात सध्या राहुरी तालुक्यातील राहुरी व वांबोरी महसूल मंडळे, नगर जिल्ह्यातील जेऊर महसूल मंडळ व पाथर्डी तालुक्यातील करंजी महसूल मंडळाचा समावेश आहे. राहुरी, नगर आणि पाथर्डी या तीन तालुक्यातील गावांचा मिळून झालेला हा मतदारसंघ पूर्वी तनपुरे, नंतर कदम व सध्या कर्डिले घराण्याचे वर्चस्व राहिले आहे. कशी बदलली राहुरीची गणिते, कोणी कोणी येथून आमदारकी मिळवली, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. एकोणीसशे बासष्ट साली राहुरी मतदारसंघात तनपुरे घराण्याचे वर्चस्व होते. काँग्रेसने बाबूराव बापूजी तनपुरे यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे पुंजाजी बापूजी कडू उर्फ पी बी कडू हे मैदानात होते. या निवडणुकीत बाबूराव तनपुरे यांनी बाजी मारली. त्यांना चोवीस हजार चारशे ब्याऐंशी मते मिळाली, तर पी बी कडू यांना पंधरा हजार आठशे पंच्याहत्तर मतांवर समाधान मानावे लागले होते. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेसने पुन्हा एकदा बाबूराव बापूजी तनपुरे यांना तिकीट दिले. यावेळी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने बी जी थोरात यांना तिकीट दिले. या निवडणुकीतही बाबूराव तनपुरे यांनी बाजी मारली. त्यांना सव्वीस हजार तीनशे वीस मते मिळाली, तर बी जी थोरात यांना अठरा हजार पाचशे पंचवीस मतांवर समाधान मानावे लागले. एकोणीसशे बहात्तर साली काँग्रेसने रामनाथ लक्ष्मण वाघ यांना तिकीट दिले, तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने पुन्हा पी बी कडू यांना मैदानात उतरवले. या निवडणुकीत मात्र पी बी कडू यांनी आपल्या पराभवाचा बदला घेतला. पुंजाजी बापूजी कडू हे आमदार झाले. त्यांना अठ्ठावीस हजार नऊशे एकोणचाळीस मते मिळाली, तर रामनाथ वाघ यांना पंचवीस हजार चौसष्ट मतांवर समाधान मानावे लागले होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली राहुरी मतदारसंघातून काँग्रेसने काशीनाथ लक्ष्मण पवार यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात जे एन पी पक्षाने लक्ष्मण बळवंत कदम यांना मैदानात उतरवले. गेल्यावेळी हातातून गेलेला गड काँग्रेसने पुन्हा राखला. काशीनाथ पवार हे एकोणतीस हजार आठशे सहासष्ट मते घेत विजयी झाले, तर लक्ष्मण कदम यांना तेवीस हजार सहा मतांवर समाधान मानावे लागले होते. एकोणीसशे ऐंशी साली तनपुरे घराण्याच्या दुसऱ्या पिढीकडे राजकारण सरकले. त्यावेळी काँग्रेस आयने प्रसाद बापूराव तनपुरे यांना तिकीट दिले. I N S U ने विद्यमान आमदार काशीनाथ लक्ष्मण पवार यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला. मात्र काँग्रेस आयच्या प्रसाद तनपुरे यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत विजय मिळवला. त्यांना तेहतीस हजार चारशे सत्तेचाळीस मते मिळाली, तर काशीनाथ पवार यांना एकतीस हजार सहा मतांवर समाधान मानावे लागले. पहिल्याच निवडणुकीत सुमारे अडीच हजार मतांनी प्रसाद तनपुरे यांनी विजय मिळवला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली विद्यमान आमदार प्रसाद तनपुरे यांनी पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात पाऊल ठेवले. यावेळी ते अपक्ष निवडणूक लढवत होते. यावेळी त्यांच्या विरोधात I C S कडून रामदास धुमाळ यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत प्रसाद तनपुरे दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यांना सत्तेचाळीस हजार त्रेचाळीस मते मिळाली, तर रामदास धुमाळ यांना तेवीस हजार सहाशे एकसष्ट मतांवर समाधान मानावे लागले. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने विद्यमान आमदार प्रसाद तनपुरे यांना पुन्हा एकदा तिकीट दिले.
यावेळीही त्यांच्या विरोधात रामदास धुमाळ होते. मात्र यावेळी रामदास धुमाळ यांनी भाजपकडून निवडणूक लढवली. या निवडणुकीत प्रसाद तनपुरे यांनी छप्पन्न हजार पाचशे नव्वद मते मिळवत हॅट्रिक केली, तर रामदास धुमाळ यांना शेहेचाळीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतांवर समाधान मानावे लागले होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्येही पुन्हा प्रसाद बाबूराव तनपुरे व रामदास धुमाळ हे समोरासमोर आले. यावेळी काँग्रेसकडून लढताना प्रसाद तनपुरे यांनी एकोणसाठ हजार एकशे सव्वीस मते घेत चौथ्यांदा विजय मिळवला, तर अपक्ष लढणाऱ्या रामदास धुमाळ यांना चोपन्न हजार एकशे तीन मतांवर समाधान मानावे लागले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवार हे काँग्रेसमधून बाहेर पडल्यावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यावेळी आमदार प्रसाद तनपुरे हे काँग्रेस सोडून शरद पवारांसोबत गेले. राष्ट्रवादीने त्यांना तिकीट दिले. यावेळी त्यांच्या विरोधात भाजपने चंद्रशेखर लक्ष्मणराव कदम यांना उभे केले. मात्र प्रसाद तनपुरे यांनी बेचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मते घेत पाचव्यांदा विजय मिळवला. चंद्रशेखर कदम यांना एकेचाळीस हजार तीनशे दहा मते मिळवता आली. फक्त एक हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. दोन हजार चार मध्ये राहुरी मतदारसंघात पुन्हा तनपुरे विरुद्ध कदम अशी लढत झाली. राष्ट्रवादीने विद्यमान आमदार प्रसाद बाबूराव तनपुरे यांना तिकीट दिले, तर भाजपने पुन्हा एकदा चंद्रशेखर कदम यांच्यावर विश्वास दाखवला. परंतु यावेळी चंद्रशेखर कदम यांचे आमदार होण्याचे स्वप्न पूर्ण झाले. चंद्रशेखर लक्ष्मणराव कदम यांनी सत्तर हजार सातशे एकावन्न मते मिळवली, तर प्रसाद तनपुरे यांना एकसष्ट हजार वीस मतांवर समाधान मानावे लागले. सलग पाच वेळा आमदार राहिलेल्या प्रसाद तनपुरे यांचा यावेळी पराभव झाला. दोन हजार नऊ साली भाजपने विद्यमान आमदार चंद्रशेखर कदम यांचे तिकीट कापले. त्यांच्याऐवजी या मतदारसंघात शिवाजीराव भानुदास कर्डिले यांना संधी देण्यात आली. त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा राष्ट्रवादीने प्रसाद बाबूराव तनपुरे यांना मैदानात उतरवले. मात्र पुन्हा या मतदारसंघाने भाजपवर विश्वास दाखवला. शिवाजी कर्डिले हे सत्तावन्न हजार तीनशे ऐंशी मते घेऊन तेथून पहिल्यांदा विजयी झाले, तर प्रसाद तनपुरे यांना एकोणपन्नास हजार सत्तेचाळीस मतांवर समाधान मानावे लागले होते. दोन हजार चौदा साली भाजपने पुन्हा विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यावर विश्वास दाखवला, तर राष्ट्रवादीकडून तिकीट न मिळाल्याने तनपुरे कुटुंबाने थेट शिवसेनेत जात उषाताई प्रसाद तनपुरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. या लढाईत पुन्हा शिवाजी कर्डिले यांनी बाजी मारली. कर्डिले यांनी एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मते मिळवत विजय मिळवला, तर उषाताई तनपुरे यांना पासष्ट हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मतांवर समाधान मानावे लागले. दोन हजार एकोणीस साली विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांची हॅट्रिक मात्र हुकली. त्यांना भाजपने पुन्हा तिकीट दिले. यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीने प्राजक्त प्रसाद तनपुरे यांना तिकीट दिले. प्राजक्त तनपुरे यांच्या राजकारणाचा हा श्री गणेशा होता. आपल्या पहिल्याच निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांनी विजय मिळवला. त्यांना एक लाख नऊ हजार दोनशे चौतीस मते मिळाली, तर शिवाजी कर्डिले यांना पंच्याऐंशी हजार नऊशे आठ मतांवर समाधान मानावे लागले होते.
दोन हजार चोवीस साली मात्र भाजपच्या शिवाजी कर्डिले यांनी आपल्या पराभवाचा बदला घेतला. यावेळीही भाजपकडून शिवाजी कर्डिले व राष्ट्रवादीकडून प्राजक्त तनपुरे अशी लढत झाली. शिवाजी कर्डिले यांना एक लाख चौतीस हजार आठशे एकोणनव्वद मते मिळाली, तर विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांना एक लाख एकशे चव्वेचाळीस मतांवर समाधान मानावे लागले होते. शिवाजी कर्डिले यांनी या मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार होण्याचा मान मिळवला. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन राजकीय विषय पाहायला आवडत असतील तर आजच आमच्या Ahilyanagar live twenty four या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.